ओके, नमस्कार सगळ्यांना. मी स्वतः पर्सनली कालच्या प्रोग्रामवरती खूप खुश आहे की आपण तो सक्सेसफुली राबवू शकलोय. काल आपण एक पोषण माह असा कार्यक्रम घेतला होता आणि आहार तज्ज्ञ ऋतुंबरा नावकर मॅम यांना बोलावलं होतं. ऑलमोस्ट तो लेक्चर हा 2 तासाचा होता. आता त्यांना पुण्यावरून एवढा पावसाळी आपत्कालीनचा अलर्ट असताना आपण त्यांना इथे आणलं. आता जर लोक आली नसती तर काय, हा प्रश्न होता. प्रोग्राम फेल झाला असता. तर या संदर्भात मी सगळ्यात आधी thank you देईल मैत्री ग्रुपला, ज्यांनी आम्हाला सर्वात प्रथम आम्ही अप्रोच केलं त्यांना आणि त्यांनी मदत केली महिला बचत गट यांच्याशी आमचा संपर्क साधण्यासाठी. मग सगळ्या महिला बचत गटांचे जे अध्यक्ष, एक सार्वत्रिक एक असं मंडळ आहे त्यांचं, निसर्ग वस्ती संघ म्हणून, तर त्यांना सुद्धा, त्यांच्या अध्यक्षांना, उपाध्यक्ष, सचिव या सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देते की त्यांनी सुद्धा यात भरभरून प्रतिसाद दिला, जेणेकरून सगळ्या महिला, लगभग 100-150 महिला तिथे काल जमा झाल्या होत्या. सगळ्यांनी, even I would like to again specially thanks मैत्री ग्रुपच्या वर्षा शिंदेताई आणि रेखा चौधरी मॅम यांना सुद्धा. त्यांनी सुद्धा जसं आता तो प्रोग्राम आहे, माझ्याकडे फायनान्शियल लिमिटेशन्स असतात बऱ्याचदा, सरकारी प्रोग्राम असतो, तर तो प्रोग्राम अजून अनोखा एक करण्यासाठी त्यांनी एक आयडिया दिली, जशी गरबाची आयडिया असेल त्यांची, की त्याच्यामुळे महिला जरा जास्त उत्साहाने आल्या. मग त्याच्यानंतर सजावट होतं. आता सजावटला जे फायनान्स लिमिटेशन येतं, तर तिथे त्यांनी स्वतःचं काही सजावटीचं सामान सुद्धा घेऊन आल्या, मदत केली. त्याच्यामुळे तो प्रोग्राम कुठेतरी आम्ही अजून चांगल्या रीतीने ते प्रस्तुत करू शकलो. आणि ऐन वेळी मला अंगणवाडीच्या सगळ्या आपल्या ज्या सेविका आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि म्हणाले की मॅम, आम्ही पण आमचा पोषण माह तुमच्याच सोबत साजरा करू का? अगदी दुधात साखर पडल्यासारखं. मग लहान बालकं सुद्धा तिथे ऍक्टिव्हली पार्टिसिपेट झाले आमच्यासोबत. त्यांनी सुद्धा स्वतःचा एक स्टॉल लावला की एक इनोव्हेटिव्ह असं सुंदरसा प्रोग्राम तो आपण करू शकलो त्या दिवशी. तर मी पुन्हा एकदा, कम्युनिटी कसं असतं ना, आपण शासन स्तरावर प्रोग्राम राबवला तर जातो, पण कम्युनिटीपर्यंत जर पोहोचता आलं नाही तर तो एक फेल्युअर असतो प्रोग्रामचा. आणि कुठेतरी कम्युनिटी एंगेजमेंट करणं हे एक साधंसं काम नसतं. आणि ह्या तीन अंगणवाडी ग्रुप जो आहे, मैत्री ग्रुप आणि महिला बचत ग्रुप, या सगळ्यांनी इतकी मदत केली ना की भरभरून सगळ्या उत्साहाने. अगदी 2 तासाचं लेक्चर सेशन कधी कधी बोर होतं, आम्हा डॉक्टर्सना सुद्धा कधी कधी ऐकायचं म्हटलं की बोर होतं, बट ऍक्टिव्हली मध्ये प्रत्येकीने प्रश्न विचारणं. त्या ज्या ऋतुंबरा नावकर मॅम आल्या होत्या, त्यांनी सुद्धा मला एक स्वतः पर्सनली एक मेसेज टाकला आणि बोलला की तुमचा ऑडियन्स खूपच you know उत्साही आणि इन्व्हॉल्व्ह होणार आहे आणि मला सुद्धा लेक्चर घ्यायला खूप मजा आली. तर thank you so much. आणि उद्या आपल्याकडे 1 ऑक्टोबरला प्रोग्राम होतोय. मी परत ह्या सर्व आपल्याकडे अंगणवाडी येतच आहेत, आपले बालकं घेऊन येत आहेत, मैत्री ग्रुपही मदतीला येत आहे उद्या आम्हाला, आणि महिला बचत गट आणि इतर जे कोणी आपले स्वयंसेवक माथेरानचे असतील, कृपया उद्या प्रोग्रामला मदतीला या. आपल्याला उद्या रक्तदान शिबिर, नमोनेत्र अभियान राबवायचं आहे, विशेषज्ञ आरोग्य शिबिर आणि आभा आयुषचा कार्ड, असे चार शिबिर एकत्रित आपण राबवतो. भरभरून प्रतिसाद द्यायला या. उद्या एक्सरेची, खास करून परत बोलते, एक्सरेची सोय होणार आहे. दंत चिकित्सक जे आपल्याला खूप आवडीचे असतात की आपल्याकडे डेंटल चेअर डोनेट केलेली आहे खूप काळापासून, आपण वापरली नाहीये, तर त्याचं आता उद्याच आपण सुरू करून देतो डेंटल ओपीडी उद्यापासून. आणि नेत्र चिकित्सक सुद्धा आहेत. सो भरभरून या, प्रतिसाद द्या.